वडार समाजाच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी बुधवारी लातूरात महामोर्चाचे आयोजन. ॲडव्होकेट तुकाराम माने. सकल वडार समाजाच्या अनेक प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी मागच्या 10 दिवसांपासून लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आमरण उपोषणास बसूनही त्याची शासन स्तरावर दखल घेतली जात नाही. या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी बुधवारी 25 सप्टेंबर रोजी लातूरात भव्य महामोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती उपोषणकर्ते ॲडव्होकेट तुकाराम काशीनाथ माने यांनी उपोषणस्थळी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली. सकल वडार समाजाच्या कैलासवासी मारुती चव्हाण वडार समाज आर्थिक विकास महामंडळाची तात्काळ अंमलबजावणी करावी. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वडार समाजाच्या 100 विद्यार्थ्यांचे स्वतंत्र वसतिगृह सुरू करावे. रोहिणी आयोगाच्या केंद्र शासनाला केलेल्या शिफारशीनुसार वडार समाजाच्या 9% आरक्षण लागू करावे. जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी 1961च्या पुराव्याची अट रद्द करावी. नॉन क्रिमिनलची अट रद्द करावी. वडार वस्तीत सुधारण्यासाठी स्वतंत्र आर्थिक तरतूद करण्यात यावी. वडार समाजातील मजूर संस्थांना प्राधान्य शासकीय कंत्राटाची कामे देण्याची तरतूद करावी. वडार समाजातील स्पर्धा परीक्षार्थी तसेच नवउद्योजकांना विशेष आर्थिक सहाय्याची तरतूद करावी. व्यावसायिक शिक्षणासाठीची राज्य शासनाने बंद केलेली शिष्यवृत्ती पुन्हा सुरू करावी. BR Idate समितीच्या अहवालाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी आदी मागण्यांसाठी ॲडव्होकेट तुकाराम नये मागच्या 10 दिवसांपासून आमरण उपोषणास बसले आहेत. आपल्या समाजाच्या या न्याय मागण्याच्या पूर्ततेसाठी 21 सप्टेंबर रोजी लातूरात रास्ता रोको आंदोलनही करण्यात आले. मात्र कोणत्याही प्रकारे शासन या मागण्याची व उपोषणाची दखल घेत नसल्याने बुधवारी लातूरात भव्य महामोर्चा काढण्यात येणार आहे. हा महामोर्चा बुधवारी सकाळी 11 वाजता टाउन हॉल मैदानापासून सुरू होईल. टाउन हॉल ते नवीन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा महामोर्चा काढण्यात येणार आहे. या महामोर्चात हजारोच्या संख्येने समाज बांधव सहभागी होणार असल्याचेही ॲडव्होकेट तुकाराम माने यांनी सांगितले. या प्रसंगी सागर धोत्रे, नवनाथ ढेकरे, दीपक मुद्दे, सुरेश सूर्यवंशी, महेश वडेकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.